कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
मुंबईत म्हाडाचं घर घेणाऱ्यांना दिलासा मिळालाय, तर बांगलादेश नॅशनल पार्टीचा विजय झालेला आहे. कर्ज वसुलीत धमक्या रोखण्यासाठी रिझर्व्ह बँकेनं नवे नियम लागू केले आहेत, तर राज्य सरकारनं NA प्रक्रिया सोपी केली आहे. केरळनं नागरी धोरण आखलंय, तर पाकिस्तान विरुद्धच्या सामन्याबाबत वरुण चक्रवर्तीचं भाष्य चर्चेत आलेलं आहे. तर ललित प्रभाकरनं लग्नाला स्पष्ट नकार दिलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 14 फेब्रुवारी, वार शनिवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी म्हाडाची. मुंबईत म्हाडाच्या माध्यमातून घर घेऊ पाहणाऱ्यांना खुशखबर आहे. सध्या घराची लॉटरी लागल्यानंतर इमारतीला भोगवटा प्रमाणपत्र मिळताच म्हाडाकडनं तात्पुरतं देकारपत्रक पाठवत पैसे भरण्यास सांगितले जात होते. मात्र आता म्हाडाकडनं ॲडव्हान्स कॉन्ट्रीब्युशन स्कीम अंतर्गत घरं उभारली जात आहेत. त्यानुसार लॉटरी विजेत्यांना आता जसे इमारतीचे काम पूर्ण होईल तसे टप्प्याटप्प्याने पैसे भरता येणार आहेत. त्यामुळे सर्वसामान्य लॉटरी विजेत्यांना मोठा दिलासा मिळालाय. लॉटरी लागल्यानंतर पुढील 2-3 वर्षात पैसे जमवून भरणं शक्य होणार आहे. म्हाडाकडनं घराची लॉटरी काढल्यानंतर विजेत्यांना प्रथम सूचनापत्र पाठवलं जातं आणि त्यानंतर इमारतीला ओसी मिळाली की तत्काळ पत्र पाठवत घराच्या एकूण किमतीच्या 25% रक्कम भरण्यास सांगितलं जातं आणि त्यानंतर पुढल्या 60 दिवसात उर्वरित 75% रक्कम भरण्यास सांगितलं जातं. त्यामुळे लॉटरी लागल्यानंतर सर्वसामान्यांची पैशाची जमवाजमव करताना आर्थिक ओढाताण होते. त्यामुळे म्हाडानं आता मुंबईत ॲडव्हान्स कॉन्ट्रीब्युशन स्कीम अंतर्गत घरं बांधण्याची तयारी सुरू केली आहे. त्यानुसार गृह योजनेचा आराखडा तयार झालेला आहे आणि काम सुरू झाल्यानंतर घराची लॉटरी काढली जाणार आहे, ज्यामध्ये विजेते ठरलेल्यांना सुरुवातीला केवळ 10% रक्कम भरावी लागणार आहे आणि त्यानंतर पुढल्या 3 वर्षात उर्वरित रक्कम भरून घराचा ताबा घेता येणार आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी बांगलादेश निवडणुकीची. बांगलादेशमधल्या सार्वत्रिक निवडणुकीत बांगलादेश नॅशनल पार्टीचा विजय झाला असून हा पक्ष तब्बल 20 वर्षांनंतर पुन्हा सत्तेत आलेला आहे.
मतदानानंतर लगेचच सुरू झालेल्या मतमोजणीचे संपूर्ण निकाल जाहीर झाले नसले तरीही संसदेतील एकूण 300 जागांपैकी 209हून अधिक जागा यांच्यावर बीएनपीचा विजय झालेला आहे. माजी पंतप्रधान खालेदा जिया यांचे पुत्र तारिक रेहमान हे या पक्षाचे अध्यक्ष आहेत आणि तेच पंतप्रधान पदावर येण्याची दाट शक्यता आहे. नवं सरकार मोहम्मद युनुस यांच्या हंगामी सरकारची जागा घेईल. बीएनपीचे अध्यक्ष तारिक रेहमान हे बांगलादेशचे पंतप्रधान झाले तर बांगलादेशमधील मागील 35 वर्षातले ते पहिलेच पुरुष पंतप्रधान ठरतील. रेहमान हे 17 वर्ष विजनवासात होते. हसीना यांच्या सत्ताकाळात तुरुंगात असलेल्या माजी पंतप्रधान आणि बीएनपीच्या अध्यक्षा खालेदा जिया यांची सुटका झाली आहे. मात्र प्रदीर्घ आजारानं मागील वर्षी डिसेंबर महिन्यात त्यांचं निधन झालं. त्यामुळे अनेक वर्ष विजनवासात असलेले त्यांचे पुत्र तारिक रेहमान यांनी मायदेशी परतत पक्षाची सूत्र हाती घेतली. हसीना यांच्या पक्षाची मान्यता रद्द झाली आहे आणि त्यामुळे बीएनपीचा विजय निश्चित मानला जात होता. पॉडकास्टची तिसरी बातमी आरबीआयच्या नव्या नियमांची. अलीकडच्या वर्षात बँकिंग सुविधांचा विस्तार झपाट्यानं झालाय, परंतु काही प्रकरणांमध्ये वसुली एजंट्सकडनं गैरवर्तनाच्या तक्रारी सुद्धा वाढलेल्या आहेत. यावर आरबीआयनं आता दुसऱ्या दुरुस्तीच्या निर्देशांचा मसुदा 2026 जारी केलेला आहे. नवीन तरतुदींनुसार प्रत्येक बँकेला आता एक स्पष्ट आणि लेखी वसुली धोरण स्थापित करावं लागेल. हफ्ते भरण्यात जर अडचणी येत असतील तर व्यक्तींना ओळखणं आणि त्यांचं समुपदेशन करणं किंवा उपाय प्रदान करणं यासाठी बँका जबाबदार असतील. कर्जदारांना त्यांच्या अधिकृत एजंट्सची जाणीव आहे याची खात्री करण्यासाठी बँका त्यांच्या वेबसाईट, ॲप्स आणि शाखांमध्ये अधिकृत वसुली एजंट्सची सार्वजनिकरित्या यादीसुद्धा देतील. जर एखाद्या ग्राहकानं बँकेकडे तक्रार दाखल केली असेल तर तक्रारीचं निराकरण होईपर्यंत प्रकरण वसुली एजंटकडे पाठवलं जाणार नाही. याचा अर्थ प्रथम सुनावणी, नंतर वसुली. आरबीआयनं एजंट्ससाठी काम करण्याच्या पद्धती देखील स्थापित केलेल्या आहेत. ते फक्त सकाळी 8 ते संध्याकाळी 7 या वेळेतच उपलब्ध असतील. त्यांनी कर्जदारांच्या गोपनीयतेचा आणि प्रतिष्ठेचा आदर केला पाहिजे. नातेवाईक, मित्र किंवा सहकाऱ्यांना फोन करणं किंवा त्रास देणं सक्त मनाई आहे. लग्न, शोक किंवा सण यांसारख्या संवेदनशील प्रसंगी संपर्क साधला जाणार नाही. बँकेला कॉलची संख्या आणि ते किती वेळा केले जातात याची नोंद ठेवणं देखील आवश्यक असणार आहे.
पॉडकास्टची चौथी बातमी राज्य सरकारच्या एका महत्त्वाच्या निर्णयाची. राज्य सरकारनं एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय, ज्यामध्ये शेती जमीन बिगर कृषी वापरात रूपांतरित करण्याची प्रक्रिया आता सोपी करण्यात आलेली आहे. आता NA परवानगीसाठी जिल्हा दंडाधिकाऱ्यांची वेगळी परवानगी लागणार नाही. केवळ नगर रचना विभाग किंवा स्थानिक नियोजन प्राधिकरणानं मंजूर केलेला इमारत आराखडा NA परवानगी मानला जाईल. महाराष्ट्र जमीन महसूल संहितेत महत्त्वपूर्ण सुधारणा करून या संदर्भात राजपत्र जारी करण्यात आलेलं आहे. वार्षिक आकृषिक कर देखील रद्द करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे प्रक्रिया जलद आणि अधिक पारदर्शक होण्याची सुद्धा अपेक्षा आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे केरळच्या नागरी धोरणाची. देशातील साक्षर राज्य अशी ओळख असलेल्या केरळनं सर्वप्रथमच सर्वसमावेशक नागरी धोरण आखलेलं आहे. या माध्यमातून राज्याच्या भविष्यकालीन सर्वसमावेशक विकासाचा आराखडा आखला जाणार आहे. सर्वसाधारणपणे 2050 पर्यंतचा कालखंड हा विचारात घेतला जाणार आहे, तर क्लायमेट स्मार्ट शहरांच्या जाळ्यांचा विकास घडवून आणला जाणार आहे. वैज्ञानिक नियोजन आणि सुशासनावर देखील भर देण्यात आलेला आहे. स्थानिक स्वयंशासन विभागाकडनं या धोरणाचा मसुदा तयार करण्यात आलेला आहे. मागल्या 2 वर्षांपासून यावर काम सुरू होतं, अशी माहिती मुख्यमंत्री कार्यालयाकडनं देण्यात आलेली आहे. पॉडकास्टची सहावी बातमी क्रीडा क्षेत्रातनं. गोलंदाजीतील काही विविधता मी सध्या अभ्यासतोय. योग्य लय सापडली तर कदाचित पाकिस्तान विरुद्धच्या सामन्यात मी तो नवा चेंडू टाकू शकतो. नवीन विकसित केलेलं अस्त्र कधी वापरायचं हा सगळा निर्णय सामन्यात त्या क्षणी विश्वास कसा वाटतोय याचा भाग असणार आहे. श्रीलंकेतल्या वातावरणात ते काही सामने खेळले आहेत, त्यामुळे इथल्या परिस्थितीशी जुळवून घेण्यात ते किंचित पुढे असतील, तरीही भारतीय संघ हा गट म्हणून त्यांच्या नक्कीच पुढे आहे. विचार, नियोजन, सराव तयारी आणि कौशल्य या सगळ्यात थोडं तरी आपण पुढे आहोत, म्हणून निर्णायक क्षणी आम्ही त्यांच्यावर कुरघोडी करणारा खेळ केलेला आहे, असं मत भारताचा हुकमी फिरकी गोलंदाज वरुण चक्रवर्तीनं व्यक्त केलंय. पॉडकास्टची शेवटची बातमी अभिनेता ललित प्रभाकरची. मराठी सिनेसृष्टीत चॉकलेट बॉय अशी ओळख असलेला अभिनेता ललित प्रभाकर पुन्हा एकदा चर्चेत आलेला आहे. 38 वर्षांचा असलेला ललित अद्याप अविवाहित आहे आणि त्यांनी आपण लग्न न करण्याचा निर्णय घेतल्याचं स्पष्ट केलंय. लग्न संस्थेबद्दल बोलताना तो म्हणालाय, आयुष्यभर एका ठराविक व्यक्तीसोबतच राहण्याची सक्ती ही मला कल्पनाच पटत नाही. समाजात परंपरेनं चालत आलेल्या अनेक गोष्टी आपण स्वीकारतो, मात्र काळानुसार काही प्रथा बदलायलाही हव्या आहेत.
कॉलेजच्या काळात मी काही नात्यांमध्ये होतो, मात्र मला सध्या एकटं राहणं अधिक समाधानकारक वाटतं. बराच काळ एकटं राहत असल्यामुळे स्वतःची सोबत मला आवडते आणि एकांतात मी अधिक निवांत असतो, त्यामुळे मी लग्न करणार नाही, असं ललित म्हणालाय. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.